तू एकदा ह्या अनाथ मुलीशी लग्न कर म्हणजे ती तुझ्या मुलांचा सांभाळ करेल. आज आई पुन्हा माझ्या लग्नाबद्दल बोलत होती आणि नकारात्मक मानेने मी तिला नाही म्हणून घराबाहेर निघालो. गणेशच्या लग्नाला दोन वर्षे झाली होती. गौरी आणि त्याचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं होतं. दोघांचा तसा प्रेमविवाह होता, पण सगळ्यांच्या संमतीने झालेला. लग्नानंतरचेही आयुष्य खूप सुखी आणि आनंदी होते. वर्षभरातच त्यांना दोन जुळी मुले झाली होती. त्यांच्या आयुष्यात सुख आणि आनंद भरभरून होता. पण एकदा अचानक ते दोघे फिरायला जात असताना त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. अपघात इतका गंभीर होता की त्या अपघातात गौरीचा जागीच मृत्यू झाला. गणेश ही सिरियस कंडिशनमधून वाचला होता. शुद्धीत आल्यावर त्याने प्रथम गौरीबद्दल विचारले. गौरी आता ठीक आहे आणि ती आराम करण्यासाठी घरी मुलांसोबत आहे असे त्याच्या आईने त्याला सांगितले. मला गौरीला भेटायचे आहे, तिला बघायचे आहे असा हट्ट गणेश करत होता. पण गौरीच्या पायाला फ्रॅक्चर झाले आहे म्हणून ती चालून इथपर्यंत येऊ शकत नाही असे गणेशला सांगण्यात आले. गौरी सुखरूप आहे आणि घरी ती मुलांची काळजी घेत आहे असे गणेशच्या आईने त्याला सांगितले. तू निश्चिंत राहा, लवकरच ती तुला भेटायला येईल असे आश्वासन त्याच्या आईने त्याला दिले होते. इतके दिवस झाले आपण हॉस्पिटलमध्ये आहोत तरी आपल्याला गौरी भेटायला सुद्धा येत नाही आणि फोनही करत नाही ही गोष्ट त्याच्या मनाला खात होती. लवकर बरे होऊन घरी जावे आणि गौरीला पाहावे हीच त्याच्या मनात इच्छा होती. घरच्यांनाही गौरीच्या मृत्यूबद्दल गणेशला कसे सांगावे हे कळत नव्हते. गणेशची आई तर त्या दोन लहानशा जीवांकडे पाहून कोपऱ्यात एकटीच रडत बसायची. दोन्ही चिमुकल्यांची जबाबदारी आता तिच्यावरच होती. आताच तर ती दोन मुले आई हा शब्द बोलायला शिकली होती, पण नशिबाने त्यांच्याकडून त्यांची आई हिरावून घेतली होती. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यावर गणेश आपल्या घरी आला. घरी त्याला भेटायला, त्याचा welcome करायला सर्वजण आले होते. घरी पोचल्यावर तो प्रथम त्यांच्या रूममध्ये गौरीला भेटायला गेला. पण त्यांना त्याच्या खोलीत एक वेगळे दृश्य दिसले. खोलीत त्याची दोन्ही मुले खेळत होती आणि त्यांना खेळवणारी गौरी नसून दुसरीच कोणतीतरी मुलगी होती. गौरी, गौरी, गौरी तू कुठे आहेस? गौरी, गौरी असा आवाज देत तो किचनकडे वळला. तोच हॉलमध्ये त्याची नजर एका फोटोकडे गेली आणि तो फोटो पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो फोटो गौरीचा होता आणि तिच्या फोटोला हार पाहून त्याला जबरदस्त धक्का बसला.
तो बेशुद्ध झाला. सर्वांनी त्याला उचलून बेडवर झोपवले आणि त्याच्या तोंडावर पाणी शिंपडले. शुद्धीत आल्यावर त्याने गौरीच्या नावाने टाहो फोडला. गौरी, गौरी असे म्हणत तो मोठमोठ्याने रडू लागला. घरातील सर्व लोक त्याला समजावत होते, त्याला शांत करत होते, पण तो कोणाचेही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तू मला खोटं सांगितलंस, एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपवलीस, असे बोलून तो आईला दोष देत होता. त्यावर गणेशची आई म्हणाली, बाळा, मी तुला खोटं बोलले, मी तुझ्यापासून लपून ठेवले, पण याबद्दल माझा काही वाईट हेतू नव्हता. गौरी तर तुला त्याच दिवशी सोडून गेली होती, पण तुझी अवस्था फार वाईट होती आणि हे सगळे सांगून तुझा जीव धोक्यात घालणे योग्य नव्हते. आणि तुला जर काय बरे वाईट झाले असते तर या निष्पाप जीवांकडे कोणी पाहिले असते, त्यांचे काय झाले असते? या सर्व गोष्टींचा विचार करूनच मी तुझ्यापासून ही गोष्ट लपवली. मी हात जोडून तुझी माफी मागते, मला माफ कर आणि सोन्यासारख्या या दोन मुलांकडे पाहून आपले जीवन पुन्हा नव्याने सुरू कर. गौरीला भूतकाळ समजून विसरण्याचा प्रयत्न कर. त्या दिवशी गणेश रात्री पूर्ण वेळ गौरीच्या आठवणींनी रडत राहिला. हळूहळू गौरीच्या आठवणीत त्याचे दिवस चालले होते. गणेश त्याच्या जीवनात पुन्हा कामावर पहिल्यासारखा रुजू झाला होता. त्याच्या मुलांना सांभाळायला, त्याची देखभाल करायला मनीषाला ठेवले होते. मनीषा ही एक अनाथ मुलगी होती. तिला तिचे आई-वडील नव्हते. ती एका मांडलेल्या मामा-मामींकडे राहत होती. ती रोज सकाळी कामावर नऊ वाजता यायची आणि रात्री आठ वाजता घरी निघून जायची. पूर्ण वेळ ती त्या मुलांसोबत असायची, त्यांच्याबरोबर खेळायची, त्यांना जेवण भरवायची, त्यांचं सर्व काही एखाद्या आईप्रमाणे ती करायची. त्या मुलांनाही तिचा लळा लागला होता. स्वतःच्या आजारपणामुळे आईला ही आता जास्त काम पेलवत नव्हते. गणेशलाही एका आधाराची गरज होती. त्याशिवाय दोन्ही मुले लहान असल्यामुळे त्यांनाही आईच्या मायेची गरज होती. या सर्व गोष्टींचा विचार करूनच गणेशची आई त्याला सतत लग्नाबद्दल बोलत असायची, पण तो नेहमी लग्नाचा विषय टाळत असायचा. आज पुन्हा त्याच्या आईने तोच विषय काढला होता, पण आज त्याचे जरा मात्र वेगळे होते आणि त्याच्या यांनाबद्दल बोलत होती. मनीषा त्यांच्या घरात कामाला आल्यापासून जणू काही सर्व घराची जबाबदारी तिनेच घेतली होती. ती सर्व गोष्टी मन लावून आणि आपल्या घरातील असल्यासारखे करायची. काही दिवसातच ती मुलांना आपलेसे करून घेतले होते. मुले जणू काही तिलाच आपली आई समजत होते. तिच्या मनात असलेला आपलेपणा गणेशच्या आईच्या लक्षात येत होता. तिचे घरातील माणसांबद्दलचे प्रेम पाहूनच ते त्यांची खात्री पटली होती. म्हणूनच त्यांच्या मनात एक विचार आला, मनीषा आणि गणेश यांच्या लग्नाचा.
आपण जर ह्या दोघांचे लग्न लावून दिले तर मनीषा गणेशच्या मुलाचा चांगला सांभाळ करेल. मुलांना एक प्रेमळ आई मिळेल. गणेशच्या आईने आज मनाशीच ठरवले की आज कोणत्याही परिस्थितीत मी गणेशशी बोलणार आणि त्याचा होकार मिळवणार. संध्याकाळी गणेश ऑफिसमधून घरी आल्यावर जेवणाच्या टेबलावर आईने पुन्हा तोच विषय काढला. गणेशची आई म्हणाली, बाळा, फक्त दोन मिनिटं तू माझं ऐक आणि त्यानंतर तुला हवा तो निर्णय तू घे. अजून किती दिवस तू असे एकटं जीवन घालवणार आहेस? तुला जरी पत्नीची गरज नसली तरी तुझ्या दोन मुलांना आईची नक्कीच गरज आहे. ती अजून लहान आहेत, अबोल आहेत, अज्ञान आहेत. ती बोलत जरी नसली तरी तू त्यांच्या भावना नक्कीच समजून घे. मुले बोलायला लागल्यावर पहिला प्रश्न हाच करतील की पप्पा, आमची आई कुठे आहे? तेव्हा तू त्यांना काय उत्तर देशील? मी अजून किती दिवस त्यांच्यासोबत राहणार आहे? ज्यावेळी त्यांना समज येईल ना, त्यावेळी आई नसल्याचा त्यांच्या कोमल मनावर खूप वाईट परिणाम होईल. या सर्व गोष्टींचा विचार कर, तुझ्यासाठी नव्हे तर तुझ्या मुलांसाठी. गणेश शांतपणे आईचे बोलणे ऐकत होता. जेवण झाल्यावर काहीच प्रतिसाद न देता तो आपल्या खोलीमध्ये निघून गेला. गणेश रात्रभर आईने बोललेल्या गोष्टीवर विचार करत होता आय आणि त्यालाही या सर्व गोष्टींची जाणीव झाली होती. सकाळी नाश्त्याच्या टेबलावर तो आईला म्हणाला, तू मनीषाला विचारले आहेस का? ती लग्नाला तयार आहे का? त्यावर आई म्हणाली, नाही, मी अजून तिला याबद्दल काहीच सांगितले नाही. पण तू त्याबद्दल काळजी करू नकोस. मनीषा ही एक चांगली मुलगी आहे आणि ती नक्कीच तुझ्या मुलांचा जबाबदारीने सांभाळ करेन. तुला काय म्हणायचे आहे? मी तिला लग्नाबद्दल विचारू का? ठीक आहे, असे म्हणून गणेश नाश्त्याच्या टेबलावरून उठला आणि आपली ऑफिसची बॅग घेऊन ऑफिसला निघाला. तेवढ्यात मनीषा आली. सॉरी आई, मला थोडा यायला उशीर झाला, असे म्हणून तिने आईची माफी मागितली. अगं तसं काही नाही, थोडंफार लेट झालं म्हणून त्यात काय सॉरी म्हणाय म्हणतेस? मुले उठून आपल्या रूममध्ये खेळत आहेत, जा पहिले त्यांना बघ. ती आल्यासरशी धावतच मुले तिच्याकडे पळत गे सुटली. दुपारी तिने मुलांना जेवण खाऊ घालून झोपी घातले. त्यानंतर आम्ही दोघीही जेवायला बसलो. तेव्हा मी तिच्याबद्दल थोडी चौकशी केली. तिने तिच्याबद्दल काहीही लपवून न ठेवता सर्व काही मला सांगितले. तिचे आईवडील लहानपणीच वारले होते. त्यानंतर तिचा तिच्या मामाने सांभाळले. पण घरचा खर्च भागत नसल्याने तिचा मामा तिला एका मंदिराच्या पायरीवर बसवून मी लगेच परत येतो असे म्हणून सोडून निघून गेला.
ती मामाची वाट बघत तिथेच रडत बसली होती. पण तिचा मामा परत आलाच नाही. त्यावेळी एका भल्या माणसाने तिला रडताना पाहिले आणि तिची विचारपूस करून तिला घरी घेऊन गेले. त्यावेळी मनीषा फक्त नऊ दहा वर्षांची होती. मी त्यांच्या घरातले लहान मोठे कामे करून त्यांना कामात मदत करायची. मोठी झाल्यावर मी त्यांच्या संमतीने त्यांना पैशाची मदत म्हणून कामासाठी बाहेर पडले. बोलता बोलता तिचे मन भरून आले होते. मग आईने तिला प्रेमाने जवळ घेऊन विचारले. आईने मायेने तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला म्हटले, तुला राग येणार नसेल तर तुला एक विचारू का? तिने पाण्याने भरलेले डोळे पुसत स्मित हास्याने आईला म्हटले, असे काय बोलता आई, विचारा ना, काय विचारताय? तू माझ्या घरची गृहलक्ष्मी, माझ्या नातवांची आई होशील का? बघ, विचार कर. तुझा नकार असेल तरी मला स्पष्टपणे कळव. मला त्याचा अजिबात राग येणार नाही. आणि हो, तुझ्या आयुष्यासाठी एक चांगला निर्णय घेण्याचा हक्क, अधिकार तुला आहे. हवं तर मी तुझ्या मामा मामींना विचारते. ठीक आहे. एवढे बोलून ती तिच्या कामात व्यस्त झाली. दुसऱ्या दिवशी मी तिच्या घरी गेले आणि तिच्या मामांना भेटले. मी त्यांना आश्वासन दिले की आम्हाला तुमच्याकडून काही नको. मुलगी आहे त्या कपड्यात आम्ही तिला स्वीकारायला तयार आहोत. मामा हात जोडून म्हणाले, एका अनाथ मुलीला तिच्या हक्काचं घर मिळते, याहून आनंदाची गोष्ट काय आहे? मामांनीही तिला समोर बोलावून तिची संमती विचारली. तिनेही लाजतच मान डोलावून होकार दिला. मग सर्वांच्या संमतीने एक तारीख निश्चित करून महादेवाच्या मंदिरात साध्या पद्धतीने त्यांचे लग्न लावून दिले. मनीषा आज खूप खुश होती. तिला आज तिच्या हक्काचं घर मिळालं होतं. आईसारखी प्रेमळ सासू मिळाली होती. लहानपणापासून ज्या कौटुंबिक प्रेमासाठी ती मुकली होती, आज त्या प्रेमाचा भरभरून वर्षाव तिच्यावर होत होता. आजपर्यंत ज्या आईच्या प्रेमासाठी ती वंचित राहिली होती, तेच प्रेम तिला त्या निरागस मुलांना द्यायचे होते. आणि त्याच आईच्या प्रेमाची उणीव प्रेमाने भरून तिने काढली होती. जेव्हा ती त्यांच्या घरी पहिल्यांदा कामाला आली होती, तेव्हा आईविना पोरके झालेल्या त्या केविलवाण्या बाळांना पाहून तिला रडू आले होते. त्याच दिवसापासून तिने त्या बाळांना आपलेसे करून घेतले होते. एखाद्या आईप्रमाणे तिने त्या बाळांना माया लावली होती. मुलेही तिच्या कुशीत गेल्यावर स्वतःला सुरक्षित समजत होते. त्यांच्यात आई आणि मुलांचे प्रेमळ नाते निर्माण झाले होते. तिचे हे मुलांविषयीचे प्रेम पाहून गणेशलाही आता मुलांची अजिबात चिंता वाटत नव्हती.
तिच्या प्रेमळ स्वभावाने गणेशलाही तिने आपलेसे करून घेतले होते. गणेशही आता मागचे सर्व काही विसरून नव्याने आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत होता. गणेशनेही मनीषाला पत्नी असल्याचे सर्व हक्क दिले होते. तिला गणेशची पत्नी असल्याचा मानाचा दर्जा मिळाला होता. मनीषा आता तिच्या वैवाहिक जीवनात सुखी आणि आनंदी होती. कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.